परळीत सुद्धा जाईल. जिथे कुठे कुणावर अन्याय झाला असेल त्याच्या प्रत्येकाच्या घरी जाईल, डोकं टेकवील, पाया पडन त्याचे बी, सांग बाबा काय झालंय ते. लोक येतील ना पुढं आता. अहो ह्याचा नवीन SP साहेबांकडं मागच्या SP जे बारगळ साहेब एका दिवसात गेले त्यांच्याकडे अर्ज आहे माधव जाधवचा, माझ्यावर काय FIR झाला नाही आतापर्यंत. आता नवीन SP आलेत मी म्हणणार नाही, पण आज फोन करून सांगणार आहे, माधव जाधवचं जे अर्ज असेल त्याप्रमाणे फिर्याद दाखल करा, कोणी बी असो त्यांच्यावरती.
सुरेश धसांना पालकमंत्री करावं असं इथल्या जनतेचं.
ओके, हा असं नको, मी मंत्रीच नाही तर पालकमंत्री कुठं जाणार. माझी लायकी आमदाराची आहे, मी आमदारावरती खुश आहे. माझ्या पक्षाने माझ्यावरती जबाबदारी दिली आमदार राहण्याची, माझा मी आमदार आहे. ओके.